धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्गावरील मरीन ड्राईव्ह परिसर ते हाजी अली परिसरापर्यंत उत्तर वाहिनी आजपासून खुली करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज या बोगद्याची पाहणी केली. उत्तर वाहिनी मार्गिका खुली केल्यामुळे शहरातील वाहतूक अधिक वेगवान होणार असून सुमारे पाऊण तासाचे अंतर अवघ्या दहा मिनिटात कापता येणे शक्य होणार आहे. मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून दिलासा देणाऱ्या सागरी किनारा मार्गाचा पहिला नऊ किलोमीटरचा टप्पा खुला केला गेला होता. आजपासून सव्वा सहा किलोमीटरचा दुसरा टप्पा खुला झाला आहे. आज मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी सागरी किनारा मार्गाचा नरिमन पॉइंट येथून वरळीपर्यंत जाणाऱ्या मार्गाची पाहणी केली. नरिमन पॉइंट ते हाजी अल्लीपर्यंतच्या सव्वा सहा किलोमीटर लांबीचा हा बोगदा आजपासून सुरू करण्यात आला आहे. जुलै महिन्याच्या नरिमन पॉइंट ते वरळी हा सागरी मार्गाचा तिसरा टप्पाही सुरू होणार आहे. हा बोगदा अत्यंत अद्ययावत पद्धतीने बांधण्यात आला असून अत्यावश्यक परिस्थिती नियंत्रण कक्षाशी संपर्क करण्यासाठी टेलिफोन देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्याच्या रेमंड कंपनीच्या मालकीच्या विंटेज कारमधून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी प्रवास करीत या बोगद्याची पाहणी केली.
नरिमन पॉईंटकडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे सव्वा सहा किलोमीटरचा, तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे. त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल. जसा वरळीकडून मुंबईकडे जाणारा नऊ किलोमीटरचा टनेल आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं, इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे. तसाच आजही सव्वा सहा किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल.
Express news Mumbai.
Audio Jungle.